शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा खरीप किंवा रब्बी हंगामामध्ये उत्पन्नाच्या मकाचे पीक घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील टॉप 10 असे मकाचे हायब्रिड बियाणे सांगणार आहे, ज्याचा की वापर करून तुम्हाला आपलं उत्पादन डबल करता येईल मित्रांनो. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे वाण सांगण्या अगोदर मी तुम्हाला तीन गोष्टी तर सांगू इच्छितो. पहिली म्हणजे या व्हिडिओमध्ये मी जेवढे बी वाण सांगणार आहे ही स्पेशल दाण्यासाठी आहे मित्रांनो, म्हणजे उत्पन्नासाठी आहे. मुरघासासाठी तुम्हाला स्पेशल तिथं वाण पाहिजे असेल तर याचा व्हिडिओ मी डिटेल बनवलेला आहे, तो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल, किंवा माझ्या चॅनलला व्हिजिट करून प्लेलिस्ट सेक्शनला तुम्हाला मका पीक व्यवस्थापन या नावाची व्हिडिओ प्लेलिस्ट मिळेल, तिथं जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये या वाणांची रँकिंग लावलेली नाही, म्हणजे पहिला वाण सांगितला आहे, एक नंबरला जो वाण आहे त्याचे उत्पन्न खूप जास्त मिळते, दोन नंबरला वाण आहे त्याचं उत्पन्न कमी मिळते, असं नाही मित्रांनो. सर्वांचे उत्पन्न चांगले मिळते, किती मिळते, काय मिळते, कोणत्या जमिनीवर मिळते हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, पण यावरती त्याची रँक ठरलेली नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही कंपनीची तिथं जाहिरात करत नाही आहे. हेतू फक्त एवढाच आहे की आपल्या शेतकरी मित्रांना तिथं योग्य वाण निवडून चांगलं उत्पन्न त्यांना मिळावं. तर मित्रांनो, चला आता पाहूयात मकाचे टॉप हायब्रिड बियाणे. तर मित्रांनो, पहिला जो वाण आहे तो म्हणजे advanta seeds कंपनीचा PAC 751. मित्रांनो, हा वाण 120 ते 140 दिवसात येणार आहे. याचे उत्पन्न आपल्याला एकरी 35 ते 40 क्विंटलपर्यंत मिळालेलं पाहायला मिळतं. सोबतच या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा मुरमाटी जमिनीवर सुद्धा चांगल्या प्रकारे उगतो. हा एक बागायती वाण आहे ज्याचे की आपल्याला मजबूत खोड पाहायला मिळतं, एकसारखे कणसं भरतात आणि दाट लागवड करून सुद्धा याचे उत्पन्न कमी होत नाही मित्रांनो. आपल्याला याचा दाण्याचा कलर आपल्याला केसरी रंगाचा पाहायला मिळतो आणि कणसंसुद्धा आकाराला मोठे असतात. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो वाण आहे तो ॲडव्हान्टा कंपनीचाच PAC 759 आहे, जो की आपल्याला याच वाणाचा एक अपग्रेड व्हर्जन म्हणता येईल मित्रांनो. वैशिष्ट्य याची सर्व सारखी आहे, फक्त या व्हरायटीचा जो कालावधी आहे तो 115 ते 120 दिवसाचा आहे, परंतु याचं उत्पन्न PAC 751 या वाहनापेक्षा पण जास्त मिळालेलं पाहायला मिळालेलं आहे मित्रांनो, ते म्हणजे 45 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न जातं. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जो वाहन आहे बायर कंपनीचा सब ब्रँड DELALB seeds. तर या कंपनीचा DELALB 9133 हा एक कोरडवाहू जमिनीसाठी वाण आहे मित्रांनो. कमी पाण्यात सुद्धा याचं चांगलं उत्पन्न तिथं पाहायला मिळतं, 25 ते 30 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न आपल्याला पाहायला मिळतं. सोबतच या वाणाचा कालावधी 110 ते 120 दिवसांचा आहे मित्रांनो. तसंच DELALB seeds 900M Gold हा एक बागायती वाणसुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो, ज्या वाणाचं उत्पन्न मित्रांनो आपल्याला ते 30 ते 35 क्विंटलपर्यंत पाहायला मिळतं. सोबत या वाणाचं प्रमुख वैशिष्ट्य मित्रांनो म्हणजे जास्त दिवस याची बियाणे स्टोरेजमध्ये टिकतात मित्रांनो. याचे कणसं मित्रांनो एकसारखे असतात, मजबूत याचं खोड असतं, दाण्याचा आकार टपोर असतो, सोबत नारंगी कलरचे दाणे असतात आणि कणसाचा आकारसुद्धा मोठा पाहायला मिळतो. आणि हा वाण खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामामध्ये करता येतो. त्यानंतर मित्रांनो, पाचवा वाण जो आहे तो सिजेंटा कंपनीकडून आपल्याला पाहायला मिळतो.
तो आहे सिजेंटाचा NK 7720. महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असा हा वाण आहे, जो की बागायती वाण आहे. याची दाट लागवड करून सुद्धा आपल्याला याचं चांगलं उत्पन्न मिळवता येतं मित्रांनो. याची मोठी कणसं असतात, सोबतच कणसाच्या टोकापर्यंत दाणे भरलेले आपल्याला पाहायला मिळतात. दाण्याचा कलर केसरी रंगाचा असतो आणि याचं उत्पन्न आपल्याला 35 ते 40 क्विंटलपर्यंत गेलेलं पाहायला मिळतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सिजेंटा कंपनीचं अजून एक वाण आहे, तो म्हणजे NK 30. सर्वात जास्त पेरला जाणारा हा सिजेंटाचा वाण आहे मित्रांनो, जो की कोरडवाहू जमिनीसाठी आहे. म्हणजे कमीत कमी पाण्यामध्ये याचं चांगलं उत्पन्न आपल्याला पाहायला मिळतं. जवळपास 18 ते 20 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो सातवा जो वाण आहे तो बायोसीड कंपनीकडून येतो, तो म्हणजे बायोसीड कंपनीचा शहनशाह. हा 115 ते 120 दिवसात येणारा वाण आहे मित्रांनो, ज्याचं की उत्पन्न एकरी आपल्याला 35 क्विंटलपर्यंत गेलेलं पाहायला मिळतं. जून ते जुलैमध्ये आपण याची लागवड करू शकतो. या वाणाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे मोठे आणि टपोरे कणसं आपल्याला पाहायला मिळतात. सोबत कणसाच्या टोकापर्यंत तिथं दाणे भरलेले सुद्धा पाहायला मिळतात. दाण्यांचा कलर तिथं नारंगी असलेला पाहायला मिळतो. मजबूत असं खोड असतं, त्यामुळं वाऱ्या वावदानामुळं ही मका लवकर पडत नाही मित्रांनो. त्यामुळं खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये याची पेरणी केलेली चालते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आठवा जो वाण आहे तो येतो पायनर कंपनीकडून. तर पायनियर या कंपनीचा P3524 हा जो वाण आहे मित्रांनो तो 115 ते 120 दिवसात येणारा वाण आहे. याचं एकरी उत्पन्न आपल्याला 30 ते 35 क्विंटलपर्यंत निघालेलं पाहायला मिळतं. हा जास्त करून खरीप हंगामामध्ये केला जाणारा वाण आहे मित्रांनो, जसं की जाड खोड आपल्याला पाहायला मिळतं. सोबत कणसाच्या टोकापर्यंत भरलेले दाणे पाहायला मिळतात. एकसारखे कणसं असतात. दाण्यांचा कलर सुद्धा इथे केसरी पाहायला मिळतो. जाड टपोरे आणि मोठे दाणे याचे असतात. त्यानंतर मित्रांनो नववा जो वाण आहे तो पायनर कंपनीचाच आहे, तो म्हणजे P3396. हा सुद्धा मकाच्या उत्पन्नासाठी एक चांगला वाण आहे मित्रांनो, जसं की उत्पन्न सुद्धा 30 ते 35 क्विंटलपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. या वाणाची विशेषता म्हणजे मित्रांनो या वाणाचे जाड खोड असते, त्यामुळं वाऱ्या किंवा पावसामुळे हा वाण पडत नाही. त्यामुळं खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये याची पेरणी केलेली चालते. सोबतच टोकापर्यंत पूर्ण दाणे भरलेले आपल्याला पाहायला मिळतात. एक समान कणसं असतात आणि याची प्रमुख विशेषता म्हणजे याची बिट्टी छोटी असते मित्रांनो, आणि बिट्टी छोटी असल्यामुळे याची आतमध्ये जी दाणे असतात ही दाण्याची संख्या जास्त होते आणि जी दाण्याची साईज आहे ती सुद्धा मोठी असते. सोबतच मित्रांनो कंपनीच्या सांगण्याप्रमाणे या वाणाची बी जास्त काळ ते स्टोरेजमध्ये टिकतात. सोबतच याची दाट लागवड करून सुद्धा आपल्याला इथं चांगलं उत्पन्न घेता येतं. याचं उत्पन्न एकरी 30 ते 35 क्विंटलपर्यंत गेलेलं पाहायला मिळतं, परंतु काही ठिकाणी याचं उत्पन्न 40 क्विंटलपर्यंत पण गेलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो दहावा जो वाण आहे राशी सीड्स कंपनीचा 3499. हा मित्रांनो 110 ते 120 दिवसात येणारा हा वाण आहे. याची की रोगप्रतिरोधक क्षमता खूप चांगली आहे मित्रांनो. सोबतच या वाणाची मका जास्त दिवस तिचे पाने हिरवेगार राहतात, त्यामुळं मुरघासासाठी सुद्धा याचा वापर केला जाऊ शकतो मित्रांनो. त्याचप्रमाणे याचे जे कणसं असतात मित्रांनो एक समान कणसं असतात, मोठे कणसं असतात.
नारंगी कलरचे तिथं दाणे आपल्याला पाहायला मिळतात आणि याचे जे दाणे आहेत ते सुद्धा मध्यम किंवा जाड असतात. तर मित्रांनो, ही होती आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशी मकाची 10 हायब्रिड बियाणे. यांच्या सर्वांचं मित्रांनो एकरी प्रमाण आपल्याला 7 ते 8 किलो लागतं आणि सर्वच वाण तिथं बाजारामध्ये आपल्याला 1000 ते 1500 रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तरी पण बाजारामध्ये जाऊन तुम्ही या वाणाची तिथं चौकशी करा. शेवटी मित्रांनो, एक महत्त्वाचं काम असं करा, खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो तुम्ही याआधी पेरलेल्या उत्पन्नाचे मकाचे नाव आणि तुम्हाला किती उत्पन्न आणि कोणत्या जमिनीवरती मिळालं हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सोबतच तुमच्या गावाचे नाव पण लिहा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना सुद्धा तिची मदत होईल मित्रांनो. आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओची माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या इतर मका उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सोबतच मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला तिथे नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा. धन्यवाद.